नमस्कार, मी पूजा. स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आपण इथे आरीवर्कचे व्हिडिओ बघत आहोत. तर आज आपण इथे चेन स्टिचचा व्हिडिओ आधी पाहिला होता, तर आपण इथं बीड्सचा व्हिडिओ इथे बघणार आहोत. तर हे आपण बीड्स कसे आपण आपल्या आरीवर्कमध्ये किंवा आपल्या ब्लाऊज पीसवरती आपण वर्क करू त्याच्याबद्दल हा आहे व्हिडिओ. तर हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत नक्की बघा. आपण खूप डिटेलमध्ये हा व्हिडिओ बघणार आहोत. तर इथे आपण बीड्स घेतलेले आहेत, बिग साईजचे बीड्स आहेत हे. हे आपण आपल्या निडलमध्ये व्यवस्थित असे घालून घ्यायचे आहेत. त्यानंतर एक बीड्स असा सोडायचा आहे आणि आपल्या बोटाने तो असं धरून खाली सोडायचा आहे. Then हे बघा, पुन्हा एकदा दाखवते मी. बीड्स असा सोडला की आपल्याला जस्ट आपली निडल आतमध्ये टाकायची आहे आणि वर येतानाच ती टर्न करून वरती तो जो की आपला जरी वर्कचा धागा आहे किंवा आपण सिल्क थ्रेड वापरत असेल तर त्याचा, तर आपण तो असा व्यवस्थित असा वरती ओढून घ्यायचा आहे छोटासा. सो हे बघा, आपला बीड्स बरोबर बसलेला आहे. तर सेम प्रोसेस आहे, आपण असं डायरेक्टली निडलमध्ये 3 वगैरे बीड्स टाकून घ्यायचे आहेत आणि हळूहळू करून एक एक बीड्स हा आपल्या वर्कसाठी आपण इथे यूज करायचा आहे, जो की असं आपण सोडायचा आहे आपल्या बोटाने. Then असं व्यवस्थित दाबून आपण त्याच्यामध्ये निडल टाकायचे आहे आणि वरती आपण जो आपला जरीचा थ्रेड आणतो तो आणतानाच असा टर्न करून वरती आणायचा आहे. जसं आपण चेन स्टिचचा व्हिडिओ पाहिला तसंच इथं करायचं आहे. चेन स्टिचनेच आपल्याला पूर्ण जे की आपलं वर्क आहे ते आपल्याला इथे कळेल. तर सेम आहे हे. हे बघा, बीड्स असा व्यवस्थित ढकलायचा आहे. Then त्याच्याच खाली आपल्याला ही आपली निडल टाकायची आहे आणि जरीचा थ्रेड असा वरती काढायचा आहे. तर ही सिम्पल प्रोसेस आहे, खूप इझी जाईल. स्टार्टिंगला थोडं अवघड जाईल, बट एकदा हात बसला की हा बसेल व्यवस्थित. सो हे बघा, इथे निडलमध्ये आपण आपला जरीचा थ्रेड पकडायचा आहे. Then एक बीड्स आतमध्ये सोडायचा आहे असा बोटाने आपलं सेकंड. Then आपण हे निडल आत टाकायचे आहे आणि निडलमध्ये आपण आपला जो की जरीचा थ्रेड आहे तो आपण असा थोडासा टर्न करून त्याच्यामध्ये लावायचा आहे आणि निडल वरती येतानाच ती थोडीशी टर्न करून आणायची आहे, जेणेकरून आपला जो की जरीचा थ्रेड आहे तो वरच्या दिशेने येतो आणि बीड्स आपला हा लॉक होऊन जातो आपल्या ब्लाऊज पीसवरती. तर तुम्हाला आता क्लोजअपमध्ये दिसलंच असेल की हे बघा, व्यवस्थित असा आपला जरीचा थ्रेड बाहेर येत आहे आणि आपण असे बीड्स हे लावून घेत आहोत. हे पूर्ण लाईन ही अशी एकदम व्यवस्थित बसलेली आहे. आपण इथे बारीक बीड्स देखील यूज केलेले आहेत. त्याची डिझाईन आपण परत एकदा बघणार आहोत, कारण बारीक बीड्स लावायला थोडेसे प्रॉब्लेम होतो, असं लवकर बसत नाहीत. तर तेही मी तुम्हाला आता दाखवेल नेक्स्ट व्हिडिओमध्ये आपल्या. सो हे मोठे बीड्स आहेत जे आपण बघायचे आहेत. असे 3-4 आपण निडल्समध्ये, शक्यतो 3च ह्या निडल्समध्ये बसतात, तर ते असे घ्यायचे आहेत आपल्याला धाग्यामध्ये टाकून. Then असं निडलमध्ये व्यवस्थित वरच्या टोकाला एक लावायचा धागा, म्हणजे पकडायचा हा आपला जरीचा थ्रेड आणि त्याच्यामध्ये बीड्स टाकायचा आहे. Then तीच निडल आपण खाली टाकून वरतून ती व्यवस्थित टर्न करूनच वरच्या दिशेने आणायची आहे. तर ही सिम्पल प्रोसेस आहे अशी.
आपल्याला ही पूर्ण इथे डिझाईन करायची आहे आणि जसं की आपण म्हणलो की ह्या ब्लाऊजवरचं पूर्ण वर्क आपण आपल्या चॅनलवरती बघणार आहोत. आरी वर्कबद्दलचे आपण ह्याच्यामध्ये 2-3 अशा डिझाईन्स आपण ह्याच्यामध्येच घेणार आहोत. तर आत्तापर्यंत आपण चेन स्टिच पाहिलेली आहे आणि हे Beads Workचं पाहिलेलं आहे. तर नेक्स्टमध्ये आपण अजून वेगळ्या डिझाईन्स इथे बघणार आहोत, ज्या की आपण ह्या ब्लाऊज पीसवर पूर्ण वर्क करणार आहोत. सो तोपर्यंत तुम्ही आपल्या चॅनलवरती राहा, आपले व्हिडिओ तुम्ही शेअर करत राहा, कारण आपण आता आरी वर्कचे देखील व्हिडिओ आपल्या चॅनलवरती शेअर करत आहोत. तुम्हाला देखील घरच्या घरीसुद्धा करता येईल किंवा तुम्ही मला विचारू शकता की हे जर कोणाला येत नसेल तर तुम्ही मला विचारू शकता. आपण याचे क्लासेस देखील घेत आहोत किंवा मला विचारत आहेत सगळेजण. सो आपण याचे क्लासेस घेत आहोत. तुम्ही मला वाटलं असं DM करा. मी व्हॉट्सअप नंबर इथे खाली लिंक करेन, तुम्ही DM करा, मी त्याच्याबद्दल तुम्हाला सर्व माहिती देईल. सो हे बघा, व्यवस्थित हा बीड्स बसलेला आहे, व्यवस्थित एकदम. जस्ट निडल खाली टाकायची आहे आणि आपण जसं की चेन स्टिचसाठी आपण निडलमध्ये आपला जर जरीचा थ्रेड खालून थोडासा टर्न करून निडलच्या टोकामध्ये लावतो, तोच आपण वरती आणताना निडल थोडीशी टर्न करायची उलट्या दिशेने, जेणेकरून तो धागा आणि जो की आधीचा आपला जो की हे आहे जरीचा थ्रेड त्याच्यामध्ये व्यवस्थित तो टर्न होऊन जाईल आणि ते लॉक होतील एकमेकांना. सो हे प्रॅक्टिसने जमेल आणि खूप इझी आहे हे. आधी अवघड वाटते बट ते इझी आहे. आपण असंच फुल ब्लाऊज वर्कचे व्हिडिओ इथं अपलोड करणार आहोत, तर तोपर्यंत तुम्ही ह्या डिझाईन्स ट्राय करा. आणि हा व्हिडिओ कसा वाटला, हे वर्क तुम्हाला कसं वाटलं नवीन आपण इथे करत आहोत ते तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. आणि तुम्ही जर ट्राय केला असेल आपला व्हिडिओ बघून तर तेही मला सांगा, मला नक्की आवडेल तुम्ही जर माझा व्हिडिओ बघून केला असेल तर. And thanks for watching my this video.